नमस्कार आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या गणपतीची आरती केली मोदींच्या हस्ते सरन्यायाधीशांच्या गणेशाची आरती देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आज सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या घरी जाऊन त्यांच्या श्रीगणेशाची आरती केली यावेळी चंद्रचूड यांचे संपूर्ण कुटुंब उपस्थित होते यांच्या भेटीमुळे राजकीय तर्कवितर्क आपल्याला पाहायला भेटत आहेत त्यांच्या भेटीच्या चर्चा राजकीय वर्तुळात चांगल्याच रांगताना आपल्याला पाहायला भेटत आहेत त्यावर शिवसेना नेते व खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकार बाबतीत आम्ही जी लढाई करतो मग आम्हाला न्याय मिळणं का मिळत नाही किंवा तारखांवर तारखा का पडतात अशा आमच्या लोकांच्या मनात शंका आहे की का होत आहे सरन्यायाधीश चंदुचूडांसारखी व्यक्ती त्या पदावर असताना तीन वर्ष एक बेकायदेशीर सरकार बसवलं जातं घटनाबाह्य पद्धतीनं सरकार पाडलं जातं हे सरकार घटनाबाह्य आहे असं स्वतः सरन्यायाधीश वारंवार सांगत राहिले तरीही निर्णय आणि निकाल होत नाही ते निवृत्तीला आले आणि काल त्यांच्या घरी प्रधानमंत्री पोहोचले त्याच्यामुळे ह्याच्यामागे काही वेगळं काय घडतं आहे का हे सरकार वाचवण्यासाठी किंवा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेससारखे महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष हे पूर्णपणे खतम करायचे आणि त्याची त्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जाते का या लोकांच्या मनातल्या शंका काल घट्ट झाल्या पक्क्या झाल्या